You're watching Ahmednagar City Channel.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याबाबत खोट्या बातम्या पसरवल्याप्रकरणी एका विरोधात महानगरपालिकेने गुन्हा दाखल केलाय. पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख परिमल निकम यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अल्तमश जरीवाला राहणार अहिल्यानगर याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जल अभियंता निकम यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर विशेष सूचना. अहिल्यानगर महानगरपालिकेतर्फे सर्वांना विनंती आहे की पाणी गरम करून प्यावे. जलशुद्धीकरण केंद्रातील फिल्टर मशीन बिघाड झाल्याने येत्या तीन किंवा चार दिवसात कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेतर्फे पाणी फिल्टर न करता सोडण्यात येणार आहे. कृपया ही माहिती आपल्या सर्व मित्रपरिवाराला कळवावी असे आपण आणि आपण पण काळजी घ्यावी अशा आशयाचे पत्रक असलेला मेसेज आला. अशा खोट्या बातम्या पसरवून महानगरपालिकेची बदनामी केल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटलंय. नागरिकांनी महानगरपालिकेबाबत अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित करण्यापूर्वी, पोस्ट व्हायरल करण्यापूर्वी खात्री करावी. खोट्या बातम्या पसरवून नागरिकांमध्ये दिशाभूल करू नये असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलंय.